Beed मध्ये Shiv Bhojan थाळीमध्ये अपहार झाल्याचा आरोप होतोय. एक व्हिडिओ त्या संदर्भातला व्हायरल झालेला आहे. राज्यातील गरीब आणि गरजू लोकांना सवलतीच्या दरामध्ये अन्न पुरवण्यासाठी राज्य सरकारनं दोन हजार वीस साली Shiv Bhojan योजना अस्तित्वात आणली. आज तागायत ही योजना सुरू आहे. Beed मध्ये मात्र या योजनेच्या पुरता बोजवारा उडाल्याचं दिसतंय. या योजनेचा गैरवापर करत अनुदान लाटण्याचा प्रयत्न होत असल्याचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे. Beed च्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असणाऱ्या एका Shiv Bhojan केंद्रावरील हा व्हिडिओ आहे, ज्या व्हिडिओमध्ये एकच ताट लाभार्थ्यांसमोर ठेवून फोटो अपलोड केले जात असल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे. दहा रुपयात गरजू आणि गरिबांना Shiv Bhojan थाळी दिली जाते, मात्र या योजनेच्या माध्यमातून सरकारी पैशांची लूट केली जात असल्याचं समोर आलंय. तर Beed मध्ये Shiv Bhojan थाळीच्या या योजनेमध्ये गैरप्रकार सुरू असल्याचा आरोप केला जातोय. Beed मधील एका हॉटेलमधील हा दृश्य समोर आलेली आहे. एका Shiv Bhojan के थाळी केंद्रामधील हा दृश्य आहे. एकाच ताटासमोर वेगवेगळ्या व्यक्तींना बसवून त्यांचे फोटो काढले जात आहेत आणि या योजनेचे पैसे लाटण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू असल्याचं दिसतंय.
Zee चोवीस तास.